रत्नाकर नांगरे या भागातला रहिवाशी आहे आज दुपारी तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान शंभर कोटी रोड दिगंबर मेडिकलच्या समोर या ठिकाणी अचानकपणे रस्ता जो जो रस्ता ठिकाणी खचला आणि जवळजवळ रस्त्याचे डांबरी पदर आणि जो काय रस्ता जो खचला आहे त्याच्यामध्ये सहा ते सात फुटाचा अंतर अशा पद्धतीनं भयानक खड्डा या ठिकाणी या रस्त्यावर पडलेला आहे आणि हा जो काय रस्ता आहे हा केंद्र सरकारच्या फंडातनं महानगरपालिकेच्या देखरेखीखाली जवळजवळ पंधरा कोटी वीस लाख रुपयेचा हा कोल्हापूर रोड ते वालचंद कॉलेज पाच किलोमीटरचा हा रस्ता जो काही केलेला आहे हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा केलेला आहे हा रस्ता फार महत्त्वाचा आहे कारण जयसिंगपूर शिरोळ कोल्हापूर इचलकरंजी या भागातून रोज या ठिकाणहून रुग्णवाहिका जातात प्रचंड नागरिक या ठिकाणी सिव्हिलकडे जात असतात आणि अत्यंत सांगली शहरातला महत्वाचा शंभर कोटी रस्ता अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचा केल्यामुळं नागरिकांचे हाल या ठिकाणी होत आहेत आणि प्र आम्ही या ठिकाणी स्वतः डोळ्यानं हा रस्ता खचताना बघितलेला आहे तर ज्या ठेकेदारांना निकृष्ट दर्जाचा हा जो काय रस्ता केलेला आहे त्याची चौकशी करून त्याच्यावर महानगरपालिकेनं आणि आयुक्त साहेबांनी कडक कारवाई या ठिकाणी करायला पाहिजे अन्यथा या भागातील नागरिकच महापालिकेला या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो